नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. प्रभाग क्रमांक 6च्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांना विजयी करा, असं आवाहन आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी केलं. या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभाग क्रमांक 6 मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सुनील व्हावळ व सौ.शारदा माने तसेच नगराध्यक्षपदाचे भाजपाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांना विजयी करा, प्रभागाच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे, असं आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले म्हणाले. प्रभाग क्रमांक 6 मधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुनील व्हावळ व शारदा माने यांच्या प्रचारार्थ मंडई परिसरातील विठ्ठल मंदिरामध्ये आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीत प्रचार बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी ते बोलत होते.
आदरणीय शारदाताईंना आणि सुनीलरावांना आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवारी दिलेली आहे. आज केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निश्चित स्वरूपी कटिबद्ध आहोत. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की येणाऱ्या 2 डिसेंबरच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून आमचे दोन्हीही नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे अण्णा पावसकरजी उमेदवार यांना मोठ्या मताधिक्यानं तुम्ही